तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion या ॲपमधून एडिट केलेला एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. त्याच व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो, ह्या व्हिडिओ जे मटेरियल मिळणार आहे म्हणजे आपले शेक इफेक्ट, बिटमार्क सॉन्ग आणि मटेरियल, हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. जर मित्रांनो आपल्या मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती पण नक्की बघून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
You're a superhero.
ते मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत, आल्याच्या नंतर इथून आपलं जे Alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काहीसं मित्रांनो अशा प्रकारे दिसून जाईल. खाली प्रोजेक्ट्स आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट जे आपले मित्रांनो तुम्हाला एकत्र करून दिलेले आहेत आणि तुम्हाला एडिटिंग करण्यासाठी अडचण होणार आहे त्यासाठी मी एकत्र करून दिलेले आहे. त्यामुळे व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तिथं सुरुवातीला आपले बिटमार्क आणि शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचे आहेत. ओपन करून घेतल्याच्या नंतर इथं ग्रुप 1 हा तुम्हाला इथे ग्रुप दिसत आहे सुरुवातीला खाली तळामध्ये, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथे एडिट ग्रुप आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा वेळी तुम्हाला काहीसं दिसून जाईल. त्यानंतर स्वप्न काय स्वप्नाप्रमाणे खरी हा जो तुम्हाला टेक्स्ट दिलेला आहे हा डाव्या साईडला मित्रांनो डोळा हाईड आहे, हा तो ऑन करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्हाला असं काहीसं दिसून जाईल. त्यानंतर ग्रुप अँड मास्क करून तुम्हाला अनेक दिलेला आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये परत जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्या नंतर खाली SK Creation तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, इथं इमेजवरती क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक केल्याच्या नंतर मी मित्रांनो तुम्हाला SP creation यांचे फोटो दिलेले आहेत किंवा तुम्ही तुमच्या जवळचे फोटो जे ते वापरू शकता. तर अशा वेळी आपला फोटो जो आहे ते ऑलरेडी येऊन जाईल. त्यानंतर थोडंसं अशा वेळी बॅक येत जायचं आहे. मित्रांनो बघू शकता आपला जो फोटो होता अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर थोडंसं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर बघू शकता ग्रुप अँड मास्क 1 हा जो परत ग्रुप आहे त्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि हा जो खाली तुम्हाला एक लोगो दिसत आहे बघू शकता, त्या लोगोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे परत आणि त्या इमेजवरती क्लिक करून तुमचा पुढचा जो काय फोटो असेल तो फोटो इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर परत मित्रांनो बघू शकता थोडंसं पुढे यायचं आहे आणि हा ग्रुप 3 मित्रांनो आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर मित्रांनो टेक्स्टचा कलर किंवा नाव किंवा फॉन्ट मित्रांनो तुम्हाला जे चेंज करायचं असेल तुम्ही ते तुमच्या इच्छेनुसार चेंज करून घ्यायचं. बघू शकता इथं फॉन्ट चेंज आहे आणि त्या साईडला लगेच कलर पण चेंज आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसा पाहिजे आहे तसा तुम्ही सेट करून घ्या. मला हा कलर आवडला मित्रांनो, व्यवस्थित व्हिडिओला मॅच होत आहेत त्यामुळे हाच कलर जो आहे तो सेट केलेला आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला काहीसं मित्रांनो अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर ग्रुप अँड मास्कवर हा परत ग्रुप आहे पुढचा, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, प्रत्येक ग्रुपमध्ये जायचं आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे एक एक फोटो जे आहे ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि वरती थोडासा फोटो सरकून घ्यायचा आहे. परत थोडं पुढे जायचं आहे, पुढच्या ग्रुप अँड मास्कवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, परत पुढच्या लोगोवरती क्लिक करून परत पुढचा फोटो जो ॲड करून घ्यायचा आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर बघू शकता त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, डायरेक्ट यायचं आहे बरोबर 13.7 सेकंदाजवळ हाच तुम्हाला खाली फोटो हाईड करून दिलेला तो ऑन करून घ्यायचा आहे. त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला तुमचा जो काही फोटो ॲड करायचा असेल तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचं. मी हा मित्रांनो फोटो ॲड करून घेतो आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला काहीसं मित्रांनो जे आहे ते अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तिथून तुमचा कोणताही फोटो मित्रांनो ॲड करून घ्या. वरती 3 डॉट्स आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, फिल्म कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. फिल्म कॉम्पोजिशन एरिया क्लिक केल्याच्यानंतर 13.7 सेकंद जवळ यायचं आहे, तिची लेअर वाढवायची आहे. थोडंसं बॅक यायचं आहे मित्रांनो, त्या व्हिडिओवरती क्लिक करून म्हणजे फोटोवरती क्लिक करायचं आहे, तर मिनिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. हिची मित्रांनो ऑपॅसिटी पूर्णपणे कमी करून घ्यायची आहे. 30 ते 35च्या दरम्यान ठेवायची आणि हा जो फोटो आहे हा तुम्हाला पूर्ण सॉंगच्या वरती येऊन ठेवायचा आहे. अजून पण मित्रांनो ह्याचा ब्राईटनेस थोडासा कमी केला तरी चालेल. मी आपले फोटो जे आहेत वरचे व्यवस्थित त्या उठून दिसतील. तर भविष्यात तुम्हाला काहीसं मित्रांनो जे आहेत अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो 11.27 सेकंद आपला हा जो मगाची लेअर आहे ते कट झालेला आहे, तिथं वाढवून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे मी आपला जो टेस्ट आहे शेवटचा तो पण व्यवस्थित दिसून जाईल. त्यानंतर पूर्ण मला सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तिची लेअर पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे. तिथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मर जायचं, 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून हा जो लोगो आहे तुमचा अशा प्रकारे लहान करून घ्यायचा आहे. परत जिथं तुम्हाला हवा आहे तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं. जिथं तुम्हाला कोपऱ्यामध्ये किंवा सेंटरला हवा असेल तिथं सेट करून घेतल्याच्यानंतर वर थोडंसं बॅक यायचं, वरती सेटिंग्स आलं शेअरचं आयकन दिसत आहे, त्याही तुम्हाला क्लिक करून ते तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.